कास तलावानजीकचा रस्ता खड्ड्यात, कोयनेच्या पर्यटनाला मोठा फटका. दोन्ही साईडपट्ट्या खचल्या, वाहन चालकांची कसरत, वाहतूक धोकादायक. जागतिक वारसास्थळ असणाऱ्या कास पुष्प पठाराला लागलेले रस्ता दुरावस्थेचे ग्रहण हे सुटलेले नाही. कास पठार ते कास तलाव या दरम्यान रस्त्यांच्या दुतर्फा साईडपट्ट्या खचल्या आहेत. यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तलावापर्यंत मुख्य रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. घाटाई फाटा ते कास तलाव हा रस्ता नक्की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे की सातारा नगरपालिकेकडे हे कोडे उलगडलेले नाही. त्यामुळे या रस्त्याची डागडुजी कोणी करायची, असा सवाल केला जात आहे. कास बामणोली परिसरातील कोयना भाग 105 गावातील लोकांच्या दळणवळणासाठीचा पूर्वीपासूनचा असलेला प्रमुख मार्ग हा सातारा कास पुष्प पठार कास तलाव मार्गे बामणोली भागात जातो. मात्र हाच रस्ता धरणामुळे बाधित झाला. याच मुख्य रस्त्याला लागून पुढे केलेला रस्ता देखील खड्ड्यात गेला आहे. यामुळे घाटाई फाटा ते कास तलाव तसेच कास तलाव ते कास गाव या रस्त्याची डागडुजी करून हा रस्ता वाहतुकीसाठी चांगल्या प्रकारचा कोण करणार, असा सवाल केला जात आहे. जावलीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा रस्ता करण्यास टाळाटाळ केली जात आहे. तसेच कास बामणोली भागातील वाढते पर्यटन हे याच रस्त्यावरून सुरू असते. त्यामुळे घाटाई फाटा, कास तलाव, कासगाव या रस्त्यांची डागडुजी करणे गरजेचे आहे. यासाठी बांधकाम विभाग आणि सातारा नगरपालिकेने समन्वय साधून हे काम करावे, हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.